BHIMA KOREGAON येथील विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी एक जानेवारी रोजी मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी येत असतात. त्याच दृष्टिकोनातून प्रशासनाकडून काय पूर्वतयारी करण्यात आलेली आहे याची माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे सर आहेत. सर, एक जानेवारीच्या दिवशी मोठ्या संख्येने अनुयायी विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी येत असतात, कशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे?
एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी या दिवशी पेरणे फाटा येथे अभिवादन करण्यासाठी जे अनुयायी येत असतात, साधारणपणे दरवर्षी संख्या वाढत जाते. याही वेळेला आम्ही साधारणपणे दहा लाख अनुयायी इथे येतील अशा दृष्टीने नियोजन केलं आहे. आणि यासाठी दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी, एक तर हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये अत्यंत कमी वेळात खूप मोठ्या प्रमाणावर तिथं गर्दी होते आणि त्याच्यामुळं या येणाऱ्या अनुयायांच्या वाहनांची पार्किंग आणि ते पार्किंग केल्यानंतर पार्किंग स्थळापासून ध्वजस्तंभाकडं किंवा तो जो स्तंभ आहे त्याकडं जाणं आणि त्या ठिकाणाहून परत त्यांची त्या पार्किंगकडं आणणं हा सगळ्यात चॅलेंजिंग पार्ट आहे. आणि त्याच्यामुळं खूप मायक्रो लेवलवर प्लॅनिंग करून आम्ही पी एम पी एलच्या गाड्या आणि पार्किंगची व्यवस्था याचं खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. यावेळेला आमचा प्रयत्न हा राहणार आहे की ज्या पी एम पी एलच्या गाड्या आम्ही वापरतो आहोत त्याचा मॅक्सिमम वापर, म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये तो सातत्यपूर्वक त्या फिरत्या राहायला पाहिजेत आणि कमी वेळामध्ये त्यांचा फेरी पूर्ण होऊन अनुयायांना आपण दर्शन किंवा त्या ठिकाणी अभिवादन करायला आपण येऊ शकतो. तर यासाठी एकतीस तारखेला साधारणपणे पाचशे पंच्याहत्तर बसेस रात्रीपासून आणि दुसऱ्या दिवशी साधारणपणे अकराशे बसेस अशा बसेसचं आपण नियोजन केलेलं आहे. या ड्रायव्हर्सची व्यवस्था, त्यांच्या राहण्याची व्यवस्था, त्यांच्या रिलिव्हरची व्यवस्था, या सर्व व्यवस्था केलेल्या आहेत. जवळजवळ पंचेचाळीस ठिकाणी आम्ही पार्किंग लॉट्स केलेले आहेत आणि साधारणपणे चाळीस हजारपेक्षा जास्त वाहनं त्या ठिकाणी उभं राहतील त्याचं नियोजन. आणि हे करताना हे सर्व करताना पावणे तीनशे एकर एवढी जमीन या पार्किंगसाठी वापरण्यात येईल. जे मोठी मोठी पार्किंग्ज आहेत त्या ठिकाणी लोक जी येतील मोठ्या प्रमाणावर किंवा म्हणजे अहमदनगर किंवा औरंगाबाद किंवा मराठवाड्याकडून येणारे जे अनुयायी आहेत किंवा चाकण, शिक्रापूर म्हणजे मुंबईकडनं, ठाण्याकडनं, नाशिककडनं येणारे अनुयायी आहेत, यांच्या तिथं जे पार्किंगची व्यवस्था आहे त्या ठिकाणी त्यांना शेड टाकल्यात आम्ही यावेळेला आणि त्या ठिकाणी त्यांचे बसमध्ये ते पार्किंग केल्यानंतर ते त्या आमच्या पी एम पी एलचे बस थांबे तिथं आहेत त्या ठिकाणी येतील, पार्किंग येतं आणि तिथं त्या त्यांची तपासणी होईल आणि मग तिथून ते पटकन बसेसमध्ये जातील. बसेसमध्ये गेल्यानंतर पेरणे फाट्याच्या अलीकडं साधारणपणे चारशे ते पाचशे मीटरपर्यंतच ते बसेस जातील, तिथून ते उतरतील, पायी जातील, तिथं अभिवादन करतील आणि परत त्या बसमधनं तिथे येतील. आणि हे सर्व खूप इफिशियंटली करण्यासाठी सर्व नियोजन केलेलं आहे.
साधारणपणे दोन हजार चारशे शौचालय तात्पुरती आपण निर्माण केलेली आहेत. एकशे नव्वद पाण्याचे टँकर या सगळ्या कामांसाठी आपण वापरतो आहोत. यावेळेला अजून एक चांगली आपण गोष्ट करतोय की वारीला आपण ज्याप्रमाणे ज्या धर्तीवर ज्या गावांमधनं वाऱ्या जातात किंवा ज्या मार्गावर वाऱ्या जातात त्या ठिकाणी आपण चांगला उपक्रम जिल्हा परिषदेमार्फत हाती घेतला होता की तिथली जी काही खाजगी व्यक्ती असतील किंवा तिथले काही टॉयलेट्स वापरण्यासाठी आपण आवाहन करतो. आणि यावेळेला गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे अनेक ठिकाणी सात गावांमध्ये आपण ही व्यवस्था केली आहे की येणारे जे कोणी अनुयायी आहेत त्यांना त्या ठिकाणी टॉयलेट वापरतील, त्यासाठी व्हाईट फ्लॅग्स त्या घरांवर लावले जातील. सात निवारा आपण वेगवेगळ्या या गावांमध्ये केले तयार, हिरकणी कक्ष तयार केलेले आहेत जेणेकरून स्नानदा मातांसाठी व्यवस्था केलेली आहे. आरोग्य पथकं साधारणपणे आपल्याकडं त्रेचाळीस सॉरी तेवीस ओ पी डी आणि त्रेचाळीस रुग्णवाहिका आपण त्या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि अठरा जवळजवळ खाजगी रुग्णालयामध्ये साधारणपणे पावणे चारशे ते चारशे बेड आपण रिझर्व्ह करून ठेवलेत, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली आरोग्यविषयक काही अडचण आली तर त्याच्यावर आपण मात करू. पोलीस विभागामार्फत आवश्यक ती बंदोबस्त त्यांनी लावलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर साधारणपणे आठ दहा हजार म्हणजे ग्रामीण आणि शहर मिळून साधारणपणे दहा हजार पोलीसकर्मी त्या ठिकाणी उपस्थित असतील. बेरणे जो स्तंभ आहे त्याच्या बाजूलाच नदी वाहते आणि त्यामुळे तिथं कुठल्या प्रकारची आपत्ती होऊ नये म्हणून आपण एन डी आर एफची एक टीम ठेवली आहे. चार बोट्स त्या आणि पोहणारे त्यांचे तज्ज्ञ एक्सपर्ट्स त्या ठिकाणी असतील. प्लस आपण चार ठिकाणी अग्निशामन दलाची वाहनं विथ बोट्स ठेवलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही. सर्व ठिकाणी आपण सी सी टी व्ही कॅमेरे म्हणजे त्या स्तंभाच्या ठिकाणी प्लस बसेसमध्ये सुद्धा आपण कॅमेरे लावलेले आहेत आणि वॉच टॉवर्स आहेत, प्लस मोबाईल ट्रॅकिंग डिव्हायसेस आहेत त्या ठिकाणी. आणि त्याच्यामुळं ह्या सर्व जो काही यंत्रणांनी अत्यंत समन्वयाने मग जिल्हा प्रशासन असेल, पोलीस असेल, जिल्हा परिषद असेल, पी डब्ल्यू डी, इलेक्ट्रिकल सर्वच यंत्रणा, आरोग्य विभाग त्यांच्या अधीन अधिपत्याखालचा आणि त्याच्याशी संलग्न P M R D A, या सर्वांनी एकत्रितपणे याचं नियोजन केलेलं आहे. आणि एकतीस आणि एक तारखेचा हा जो कार्यक्रम आहे तो चांगल्या पद्धतीनं अत्यंत शांततामय मार्गाने होईल आणि सुरक्षितपणे होईल याचा आम्हाला विश्वास वाटतो.
साधारणतः किती अनुयायी या ठिकाणी येऊ शकतात यावर्षी?
मी म्हणलं मगाशी साधारणपणे दहा एक लाखाचे अंदाज आहे. सर्व संघटनांच्या बाबतीमध्ये तीन चार वेळा बैठका झाल्यात. संघटनांनी त्या बाबतीमध्ये त्यांच्या काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या त्याही आपण ऑलमोस्ट पूर्ण केल्यात सगळ्याच, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आपण तयारी केलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे दहा एक लाख अनुयायी येतील असा अंदाज आहे.
वाहतुकीच्या दृष्टिकोनातून काय नियोजन करण्यात आले? वाहतूक आपण बघतोय तर मोठ्या प्रमाणे वाहतूक कोंडी होत असते.
आपण वाहतुकीच्या दृष्टीनं फार एक सविस्तर असा आराखडा पोलीस विभागानं केला आणि त्याचं वर्तमानपत्रातही खूप प्रसिद्धी दिली. आपण एक फिल्म तयार केली, ती पण आता सोशल मीडियावर तुम्हाला बघायला मिळेल.
आणि मग नग मुंबईकडनं किंवा ठाण्याकडनं येणाऱ्या गाड्या चाकण मार्गे वळवल्या आहेत. मुख्य रस्त्यावर, नगर रस्त्यावर कुठल्याही प्रकारची वाहतूक नाही. म्हणजे पुणे नगर किंवा नगरहून तो पेरणे तो रस्ता बंद आहे. ज्या काही जायचं असेल सोलापूरला तर तुम्हाला हडपसर मार्गे, खराडी बायपास मार्गे तुम्हाला सोलापूर तिकडे जावं लागेल आणि इकडून यायचं असेल तर तुम्हाला नगरवरनं चाकण मार्गे मग ब-, ब-, पूर्ण वळसा घालून यावं लागेल. आणि त्यासाठी अत्यंत डिटेल असं त्यांनी रस्ते कुठले बंद केलेत, कुठले चालू आहेत, कुठल्या रस्त्याने लाईट वे मोटर व्हेकल्स म्हणजे कार्स किंवा इतर खाजगी वाहने येतील, कुठल्या रस्त्याने बसेस येतील, याचं पूर्ण बारीक नियोजन त्या त्या ठिकाणी तेथे पोलीस अधिकारी त्या त्या मार्गावरून येणाऱ्या वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था हे सर्व सूक्ष्म नियोजन केले. आणि त्याचं गेल्या गेले साधारणपणे आठ दहा दिवसापासून सर्वच मीडियामधनं त्याच्या बाबतीमध्ये प्रसिद्धी दिली. आपणही ती द्यावी. एक फिल्म आम्ही तयार केली आहे, ती पण आम्ही आपल्याला देतो. ती, अ, सर्व अनुयायांना आणि म्हणजे मग जे बाहेर गावून येणारे लोक आहेत त्यांना त्याचा अंदाज येईल की कुठं आपल्याला जायचं आहे आणि कुठं थांबायचं आहे. धन्यवाद. Thank you.
हे होते पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे सर. त्यांनी भीमा कोरेगाव अर्थात एक डिसें एक जानेवारी रोजी विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने जे आंबेडकरी अनुयायी येत असतात त्या अनुषंगाने पूर्वनियोजन कशा करण्यात आलेलं आहे याबद्दल माहिती दिली. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.